जय जय रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, मी सोनाली घर संजीवनीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. सगळ्यात आधी सर्वांना आषाढी एकादशीच्या मंगलमय शुभेच्छा. विठू माऊली तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करो. तुमचा आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला व आनंददायी असा जावो अशी माऊलींच्या चरणी प्रार्थना करते. सर्वांना ओम साईराम. तर आज मी बनवते झटपट होणारी अशी उपवासाची थाळी. आषाढी एकादशी म्हणजे उपवास, नामस्मरण आणि भक्तीने भरलेला पवित्र असा दिवस. आपण उपवास जरी करत असलो तरी चव आणि पौष्टिकता यावर तडजोड नाही. आणि महाराज लोक कीर्तनात बऱ्याचदा म्हणतात, येता जाता जर आपण एकादशी करा. तर आधी माझी नेहमी एकादशी असायची, पण प्रदोष आणि एकादशी हे एका महिन्याला सोबत येतात आणि एका महिन्याला एका दिवसांचा गॅप असतो. तर मला थोडा विकनेस यायचा, मग त्यासाठी मी तात्पुरते तर थांबवली एकादशी आणि माझे प्रदोष पूर्ण झाल्यावर मग मी पुन्हा सुरू करणार आहे. आणि इथे मी सगळ्यात आधी चार ते पाच मोठ्या साईजचे बटाटे उकडायला लावलेत कुकरमध्ये आणि तोपर्यंत मी साबुदाण्यांसोबत खाण्यासाठी दाण्यांची आमटी बनवून घेते. त्यासाठी मी मिक्सरच्या छोट्या जारमध्ये आपलं दाण्यांचं कूट घेतलं आहे आणि त्यात जिरं आणि लाल तिखट घालून त्याला मिक्सरमधून बारीक करून घेतलं आहे. आता इथे कढईमध्ये मी तेल घातलं होतं आणि त्या तेलात आपण ते बारीक केलेलं दाण्यांचं कूट मी आता घालून घेते आणि व्यवस्थित परतवून घेते त्याला तेल सुटेपर्यंत. आणि इथे मी चिंच भिजत ठेवल्या होत्या गरम पाण्यात, तर ते मी आता त्यात घालून घेते. ही आमटी वरईसोबत खाल्ली जाते स्पेशली, पण आधीला साबुदाण्यांसोबतही आवडते, तर म्हणून मी त्याच्यासाठी ही बनवली. आता मी त्यात दोन ते तीन वाट्या पाणी घालून घेणार आहे. आपल्याला हवं तेवढं आपण घट्ट आणि पातळ त्याला करू शकतो, पण शक्यतो ती पातळच छान लागते. आणि इथे आता चवीनुसार मीठ घातलं आहे थोडं. आणि आता आपल्याला ही आमटी एक पाच मिनटं उकडून घ्यायची आहे छान. इथे आता आपली आमटी तयार झालेली आहे. आता मी याला काढून घेते बाजूला. आणि आता कढी बनवून घेते मी, उपवासाची कढी. त्यासाठी मी दही घेतलं आहे, एक पाव दही असेल आहे, मी घरीच लावलं होतं आणि त्याआधी थोडं विरजनसाठी मी काढून घेतलं बाजूला. तर एका मिक्सरच्या छोट्या जारमध्ये मी ते दही घालून घेतलं आहे. त्यात हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीरीच्या काड्या घालते. तर याच्यामध्ये तुम्ही आलंही घालू शकता. मी तेव्हा नेमकं विसरलो ते आलं घालायला, मग मी नंतर टाकलं ते किसून. आणि दोन चमचे मी दाण्यांचं कूट घातले त्यात. आणि आता हे सर्व मी मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे.
तुम्ही मिरची आणि लसणा आपलं सॉरी मिरची आणि कोथिंबिरीचा ठेचा बाजूलाही करू शकता, पण मी त्यातच बनवलं आहे, ते हे सोपं पडतं बनवायला. आणि आता मी कढईमध्ये तेल घातलं आहे आणि त्यात थोडंसं जिरं घालून घेतलं आणि आपण हे तयार करून घेतलेलं दह्याचं वाटण त्यात घातलं आहे आणि त्याला व्यवस्थित परतून घेतलं आहे, जेणेकरून मिरच्यांचा कच्चपणा जाईपर्यंत व्यवस्थित परतून घेतलं तेल सुटेपर्यंत. आणि मग त्यात पाणी घालून घेतलं आहे. तर इथे आपली कढी तयार झालेली आहे आणि मला नंतर आठवलं म्हणून तेव्हा मग मी थोडं आलं किसून घेतलं आहे त्यात. आणि पूर्ण कढी शिजून झाल्यावर मग त्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घालून परत एक तीन ते चार मिनटं उकडून घेतलं आहे. आणि तोपर्यंत आपल्या इथे बटाटेही शिजले होते. तर आधीने मला ते सोलून दिले, साल काढून दिले त्यांच्यावरची. तर हे थोडे बटाटे मी साबुदाण्यांमध्ये घालायला कट करून घेतले छोट्या क्यूबमध्ये. आणि हे जे एक साईडला काढले ते मी आधीला वडेही आवडतात साबुदाण्यांचे, तर आता तर नाही पॉसिबल, पण मी संध्याकाळी त्याच्यासाठी वडे बनवणार आहे, त्यासाठी साईडला काढून ठेवले. आणि आता मी बटाट्यांचा शिरा बनवून घेते. तर रताळ्याचा शिरा आधी आणि आहोंना म्हणजे फारसा आवडत नाही, त्यामुळे मी काही ते मागवलेच नव्हते. तर बटाट्याचं बनवून घेते मी. इथे मी विलायची घेते आता. विलायचीची पूड पण बनवलेली असते, पण ती साखरेत बनवलीमुळे अशी ओली आणि कडक झाली होती, तर ती न वापरता मी फ्रेश मग आता वेलची थोडंसं कुटून घेते. आणि तुमच्याकडे जे काही असतील ते ड्रायफ्रूट्स तुम्ही बारीक कट करून घ्या, माझ्याकडे फक्त काजू होते यावेळेस. तर एका पॅनमध्ये मी आता थोडं तूप घातलं आहे आणि त्यात ड्रायफ्रूट्स घालून घेतले आणि त्यात आता हे आपण मॅश करून घेतलेले बटाटे घालून घेतलेत आणि त्यांना आपल्याला व्यवस्थित असं मेल्ट होईपर्यंत परतवून घ्यायचे आहेत. आणि व्यवस्थित तूप सुटे सुटल्यावर आणि बटाटे थोडे मेल्ट झाल्यावर त्यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. साखर घालून एक दोन ते तीन मिनटं छान परतून घेतलं मी आणि थोडंसं दूध घालून घेतलं आहे. आता दूध घातल्यावर ते थोडं पातळ वाटतं, पण ते नंतर होतं, त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट होते, घट्टसर असा आपला शिरा तयार होतो. आणि दूध घातल्यामुळे तूपही छान सुटतं. तुम्ही बघू शकता आता इथे आपला शिरा तयार झालेला आहे. आणि आता मी मिरच्या बनवून घेते. त्यासाठी मी एक पावपेक्षा थोड्या कमी होत्या, त्यातल्या वापरल्या होत्या मी, तेवढ्या ह्या कमी तिखटाच्या मिरच्या घेतल्या आहे. आणि पॅनमध्ये तेल घातलं होतं आणि त्यात जिरं घालून त्यात आता ह्या मिरच्या घातल्या आहे मी. त्यांना थोडाच वेळ परतवते, कारण जास्त वेळ जर परतवलं तर घरात मग परत त्रास व्हायला लागतो आपल्याला, खोकला वगैरे येतो, शिंका येतात. तर थोडंसं त्यांना परतवून मी त्यात थोडं मीठ घालून घेतलं आहे आणि आता पाणी घालून त्यांना झाकण ठेवून एक पाच मिनटं मी शिजवून घेणार आहे सॉफ्ट होईपर्यंत.
हे सगळे पदार्थ करायला अतिशय सोपे, पण उपवासाच्या दिवशांची रंगतच वेगळी असते आणि माझ्या आधीला तर उपवासाचे सगळेच पदार्थ आवडतात. आता आपल्या मिरच्या शिजून झाल्यावर मी त्यामध्ये लिंबू पिळून घेते. तर तोंडी लावायला म्हणून खूप छान लागतात ह्या मिरच्या. इथे मी रात्री हा दोन वाट्या साबुदाणा भिजत घातला होता, तर त्यातून मी थोडा निम्मा काढून घेतला वडे बनवण्यासाठी संध्याकाळी आधीला आवडतात म्हणून. आणि हा जो बाकीचा आहे त्याला मी आता त्याची मी आता खिचडी बनवणार आहे. तर त्यासाठी मी साबुदाण्यांमध्ये आधी दाण्यांचं कूट घालून घेते. जेवढा साबुदाणा आहे तेवढंच मी कूट घातलं आहे, त्यामुळे आपली खिचडी ही अशी मोकळी होते, म्हणजे साबुदाणे एकमेकांना असे चिपकत नाही दाण्यांचं कूट जर जास्त असेल तर. आणि आता मी त्यामध्ये खालीच मीठही घालून घेते चवीनुसार. लाल तिखटही मी खालीच मिक्स करून घेते साबुदाणे बनवताना. आणि लाल तिखट मी थोडं कमीच घालते इथे, कारण मी तोंडी लावायला मिरच्या पण बनवल्या आहेत, फारसे तिखट नाही आहे पण तरी आमटीतही मिरची आहे आणि कढीतही आपल्या हिरव्या मिरच्या असल्यामुळे आपण ते मिक्स करूनच खातो, त्यासाठी मी थोडं म्हणजे कमीच लाल तिखट घातलं आहे आता. आणि इथे मी आता साबुदाणा परतवून घेते, आपला खिचडी बनवून घेते. कढईत तेल घातलं आहे आणि त्यात शेंगदाणे घातले होते अख्खे, थोडं जिरं घातलं आहे आणि ह्या ठिकाणी मी बटाटे घालायला विसरले होते, ते साईडलाच ठेवलेले तिकडे राहिले, मी ते नंतर ॲड केले होते मग. आणि आता हे साबुदाणे मी व्यवस्थित परतवून घेते. आता याच्यावरून आपल्याला काहीच घालायची गरज नाही, का आपण कारण आपण ऑलरेडी खाली सगळं मिक्स करून घेतलं होतं मीठ आणि लाल तिखट. तर हे बटाटे मी आता घालून घेते आणि त्यावर थोडंसं मीठ आणि थोडंसं नॉर्मल लाल तिखट घालून घेते मी. तसंही ते शिजवलेलेच होते, कच्चे नव्हते, तर फारसं काही त्यांना आपल्याला परतवायची गरज पण नाही आहे. तर इथे मी आता हे साबुदाणे व्यवस्थित परतवून आणि झाकण ठेवून एक पाच मिनटं शिजवून घेतले होते वाफेतच, कमी गॅस करून. आणि आपली उपवासाची थाळी इथे तयार आहे. आणि सकाळी मी देवपूजा करताना हे अभिषेक करून घेतला होता विठ्ठल रखुमाईचा, तर ते क्लिप मी आता इथे पुढे लावते थोडी. तर मला काल लक्षात नव्हतं मंजुळा बाहेरून विकत आणायला, कारण माझी तुळस खूप लहान आहे, तिला आलेलं नाही आहेत अजून. तर तुळशीपत्र हे आज तोडायला चाललं नसतं, तर बरं झालं कालचे फुलं मागवले होते, त्यांच्यामध्ये होते तुळशीपत्र, तर तेच मी वाहिले आहेत. आणि बाहेर एवढा पाऊस सुरू असूनसुद्धा एवढ्या दिवसांपासून आपल्या कुटुंबापासून लांब पायी चालणारा वारकरी म्हणजे भक्तीची चालती फिरती मूर्ती. गावागावातून रानावनातून वाट काढत कष्ट सोसत विठ्ठल नाम गात तो एकतेचा आणि प्रेमाचा दीप उजळत राहतो. वारी हे केवळ चालणे नाही, ती आत्मशुद्धीची, समर्पणाची आणि सामाजिक बंधुभावाची यात्रा आहे. तर आज हा प्रवास त्यांचा इथे थांबणार आहे आणि विठू माऊलींच्या दर्शनाने त्यांच्या डोळ्यांचे आज पारणे फिटणार आहे. मलाही मंदिरात जायचं होतं, पण बाहेर सारखा पाऊस सुरू आहे आणि कामही आवरलेली नव्हती. म्हटलं बघूया संध्याकाळी जमलं तर जाऊन येऊयात. आणि इथे नाशिकला दुसरीकडे कुठे ते तर नाही माहिती, पण आम्ही दरवर्षी मुक्तिधामला जाऊन येतो. तिथे सर्व देवांच्या मूर्त्या आहेत. ज्यांनी जे जाऊन आले असतील त्यांना माहितीच असेल. तर मी दरवर्षी तिथेच जाते. आणि इथे फराळाचं सर्व तयार झाल्यावर मी देवांना नैवेद्य दाखवला. तर हे जे केळीचे वेफर्स ताटात आहेत तर ते आमच्याकडचे स्पेशालिटी म्हणजे माझ्या सासरी खूप छान मिळतात ते, कारण तिकडे केळीच्या बागा असल्यामुळे फ्रेश केळी त्यांना तिकडे अवेलेबल होते बनवायला, तर खूप टेस्टी असतात तिकडचे. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.